नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदी ऑडिशनच्या लाईनमध्ये उभी असते. तेवढे त्याची पुढची मुलगी सेल्फी काढायला लागते आणि म्हणते, गर्ल्स. आता स्वानंदी स्वतःचा चेहरा लपवायचा प्रयत्न करते. ती मुलगी बाकीच्यांना म्हणते, ऑडिशनचा एज ग्रुप काय आहे? दुसरी म्हणते, 20 to 25. ते आता स्वानंदीला चिडवत म्हणते, हिरोईनचं ऑडिशन आहे की हिरोईनचं आईचं? दुसरी म्हणते, ई अशी आई, नो वे काकूबाई. दुसरी म्हणते, काही नाही ग, आजकाल कुणी पण येतं आहे टीव्हीवर दिसायला. एकजण हसत म्हणते, त्यांना सांगा मॉडर्न फॅमिली, not गावठी. आता स्वानंदीला खूप कसं तरी वाटतं, पण ती तिथेच उभी असते. सुष्मिता आणि तिची आई रिक्षातून येत असते. तिची आई म्हणते, ओ दादा, लवकर चला ना. रिक्षावाला म्हणतो, अहो रिक्षा चालूच आहे. ती म्हणते, तुम्हाला माहीत नाही, ही उद्याची हिरोईन आहे. तर तुम्हाला काय करायचं, उद्याची असू दे नाहीतर आजची. ती म्हणते, अरे कसा बोलते हा. आदिरा अंशुमन आणि मलिकासोबत सेल्फी काढत असते, पण मलिकाचं काही लक्ष नसतं. ती म्हणते, मम्मा अगं इकडे बघ ना. गुरुपूजा करत असतात, पण अर्पिताचं मात्र सारखं समरकडं लक्ष असतं. अंशुमन मलिकाला म्हणतो, बघितलंस, एखादी बिझनेस मीटिंग असती तर उशीर केला असता का समर दादाने? तेवढेच समर म्हणतो, आलो आलो. समरला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो, पण मलिका, अर्पिता आणि अंशुमनचं लक्ष मात्र त्याच्या हातातल्या बाऊलकडं असतं. समर म्हणतो, एक वेळेस बिझनेस मीटिंगला उशीर होईल, पण फॅमिली फंक्शनला नाही. आजीकडे बघत म्हणतो, हो की नाही? आजी हसत म्हणते, अगदी बरोबर. समर म्हणतो, अर्पिता हे बघ, मी माझ्या भाचीसाठी आणलाय, अगदी तुला पाहिजे होता तसा बाऊल. आजी म्हणते, काय रे, तिला पाहिजे होता तसा मिळाला का? समरबरोबर जो मित्र असतो तो म्हणतो, तसा नाही, तोच. ती म्हणते, म्हणजे? समर म्हणतो, काही नाही ग. तेवढ्यात आदिरा समरकडे हात करते आणि म्हणते, काय आहे, कसा दिसतोस? पिंट्या म्हणतो, अगं दादाला तूच दिला ना? ती म्हणते, हो, पण हा नाही चांगला दिसत, बेडरूममध्ये ठेवला तो घालून ये. आणि पिंट्या दादा, ह्यामध्ये फोटो नाही काढायचे हां, आज आपण जे फोटो काढणार ते प्रत्येक मॅगझिन कवरवर असणार, जा आणि कपडे बदलून ये. आता मलिका आणि अंशुमन स्माईल करतात. आदिरा डार्लिंग समोर येते आणि म्हणते, यू असले काय कपडे घातले? डार्लिंग म्हणते, पण मी ह्यामध्ये कम्फर्टेबल आहे. ती म्हणते, हो, पण फोटोमध्ये नसणार. आणि ऐक, फोटोमध्ये मी तुझ्या शेजारी उभी नाही राहणार. डार्लिंग हळूच दुसऱ्याला म्हणते, जसं काय मी हिला मांडीवर घेऊनच फोटो काढणार होते. आदिरा म्हणते, काय? डार्लिंग म्हणते, नाही नाही, तुझं बरोबर आहे, दुसऱ्या वेळेस जाताना मीच तुला शॉपिंगला घेऊन जाईल. आदिरा मोठ्या त्वऱ्यात म्हणते, मी शॉपिंगला जात नसते, ऑनलाईन शॉपिंग करते. इकडे ऑडिशनमध्ये स्वानंदीचा नंबर येतो आणि ती फॉर्म देते. त्यानंतर तुम्ही बहुतेक रिक्वायरमेंट वाचली नाही. स्वानंदी म्हणते, ते ना. ते म्हणतात, आम्ही इथे 25 वर्षाच्या सुंदर मॉडर्न ग्लॅमर मुली घेतो.
तेवढे सुषमा म्हणते, आले आले. तिची आई म्हणते, ही आहे सुंदर मॉडर्न ग्लॅमर मुलगी. सुष्मिता बोलत असते, स्वानंदी तिच्याकडेच बघत राहते. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता ऑडिशनला. स्वानंदी आता तिला मिठी मारायला लागते. ती ती येऊ, माझा मेकअप खराब होईल ना. तिची आई म्हणते, सुष्मिता मी सांगितले तसंच करा, ऑडिशन छान दे, बाय बाय. स्वानंदी म्हणते, आई. पण तिचं काय लक्ष नसतं. ती म्हणते, आई तू बाहेर ये बरं आणि ऑडिशनमध्ये काय झालं हे मला कळव. पण तिच्या आईचं तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं. स्वानंदी जायला लागते. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, घरचं आवरून घे. तिथे जाऊन म्हणते, मी मिस नाशिक, अजून पण माझ्या मैत्रिणी मला मिस नाशिकच म्हणतात, ह्या सगळ्यांना पाठवून द्या, माझी मुलगीच सिलेक्ट होणार आहे. ते म्हणतात, जरा बाजूला जाता का, इथं कामं चालू आहेत. आदिरा समरला म्हणते, चल पटकन. तो म्हणतो, अरे काय गरज आहे. त्याचा मित्र म्हणतो, जा नाहीतर ती इथेच कपडे घालायला लावील. समर म्हणतो, काहीच हरकत नाही. तेवढेच गुरुजी म्हणतात, चांदीची वाटी घेऊन या. समर म्हणतो, बघ मला बोलवतात. आदिरा म्हणते, तुला नाही, बाऊलला बोलवतात. आता समर बाऊल घेऊन जाणार म्हटल्यावर लगेच मलिका येते आणि म्हणते, समर अरे किती उशीर. तो म्हणतो, उशीर नाही, मंदिरात गेलो होतो प्रसाद आणायला. तेवढ्यात गुरुजी आवाज देतात, चांदीची वाटी घेऊन या. आता मलिका ओढत म्हणते, चांदीची कशाला? त्याच्या हातातून घेतल्यामुळे समोरबरोबर आदिराला खूप वाईट वाटतं. मलिका दाखवत म्हणते, अस्सल बावन कशी सोन्याची आहे, हिरे जडी त्या सोन्याच्या चमच्यासहित. गुरुजी म्हणतात, वा, धनलक्ष्मीचा आशीर्वाद असा सदैव तुमच्या पाठीशी असू द्या. यामध्ये दूध घाला आणि पुन्हा पूजा सुरू होते. ते म्हणतात, चला मामाला बोलवा, हा मामाचा मान. समर म्हणतो, बघ मामाला बोलवलं म्हणजे मला. आता मलिका अंशुमनला खुणवते. समोर पुढे जातो, त्या फोटो काढत असतात. फोटोवाले बाजूला होतात आणि समर बघतो तर अंशुमनच्या मांडीवर बाळ असतं आणि तो चमच्याने त्याला दूध पाजत असतो. आता समरला आठवतं, तो अर्पिताला बोललेला असतो, पहिला घास भरवायचा मान ह्या मामाचा आहे, आमच्याकडं सख्खं चुलत असं आम्ही काही मानत नाही. आदिरा आणि आजीला खूप वाईट वाटतं. आजी म्हणते, बघितलं समर, यांना काय काय आणायला तू पाहिजे, मग काय आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, आणि आता मान द्यायची वेळ आली तर अंशुमन. समर म्हणतो, आजी जाऊ दे ना, तो पण मामा आहे, काय फरक पडतो. आजी म्हणते, तुला नसेल पडत पण मला पडतो. आता समरला आठवतं त्याचे काका हॉस्पिटलमध्ये असतात आणि शेवटच्या क्षणी ते समरला म्हणतात, तुझी काकू आणि 3 मुलं आता तुझी जबाबदारी आहे. समर म्हणतो, हो काका, तुम्ही काळजी करू नका. आता समर म्हणतो, आजी तुला माहिती आहे ना, आई बाबा काका हे माझ्या वाढदिवसासाठी येत होते आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. मला असं नेहमी वाटतं काका माझ्यामुळेच गेला. आजी म्हणते, अरे त्याला 27 वर्ष झाले, तो म्हणतो काय झालं मग, ही मुलं आणि काकू आता माझी जबाबदारी आहे. आदिरा म्हणते, दादा तू अजून इथेच आहे, जा ना ड्रेस चेंज करून ये.
आता समर जातो आणि मस्त आवरतो. तेवढ्यात निकी आणि तिचा नवरा येतो. समरला आता काका आठवतं आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढे दोघे येतात आणि तो डोळे पुसतो आणि म्हणतो, काकांची आठवण आली. निकी म्हणते, तू काही पण सांग, पण तुझ्या काकू जे वागतात ते अजिबात बरोबर नाही आहे. बाऊल आणायला तू लागतो पण मान घ्यायला नाही. समर म्हणतो, जाऊ दे ना, काय फरक पडतो. निकी म्हणते, अरे आम्ही घरी गेलो ना, आमची मुलं खूप खुश होतात. अरे मुलंच काय, कुत्री बिलगतात. त्यावेळेस खूप छान वाटतं, आपलं कुणीतरी आहे असं फिलिंग येतं. पण तुझं काय आहे, तुला कोण आहे आपलं? हे बघ समर, अजूनही वेळ गेलेली नाही, तुझी हक्काची बायको आण. ते आता बरंच काय बोलते. समर म्हणतो, अगं आता कोण मिळणार आहे मला या वयामध्ये? ती हे बघ आताच बोलला, माझं काय एवढं वय आहे का आणि आता काय बोलतोस? तेवढे आधीर येते आणि म्हणते, वाव पिंट्या दादा, तू काय हँडसम दिसतोस. समर म्हणते, पिंट्या दादा काय? आदिरा निकी आणि तिच्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही आमच्या फॅमिली फोटोमध्ये नका येऊ हां, तुमचे ड्रेस अजिबात चांगले नाही. आता समर ओरडतो, अधिरा. ती सॉरी, पण बॅक साईडला उभा राहा. समर खाली जातो. सगळे बाळाला घेत असतात. त्याला बाळाला घ्यायची खूप इच्छा होते. आता आजी येते आणि त्याला बघते आणि समरला पुन्हा समजवते. मलिका म्हणते, समर अरे कुठे होतास तू? आजी म्हणते, अच्छा आत्ता आठवण झाली का? जो अंशुमनला बसवलं तेव्हा नाही आठवण झाली. मलिका नाटक करत म्हणते, तुम्हाला तर माहिती आहे अंशुमन कसा आहे, मी त्याला आधीच सांगून ठेवलं होतं, मला वाटलं समर येतो की नाही. हात जोड म्हणते, समर तुला वाईट वाटलं का? सॉरी आ. आजी म्हणते, हो बाजूला. ते आता बाळाला आणते आणि समरकडे देते. आता समर त्याच्याशी खेळत असतो आणि सगळेजण फॅमिली फोटो काढत असतात. स्वानंदी घरी येते तेव्हा पार्टी चालू असते. सुष्मिता आणि तिच्या मैत्रिणी नाचत असतात आणि तिची आई त्यांचा व्हिडिओ काढत असते. स्वानंदी म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स आणि मिठी मारायला लागते. ती म्हणते, ताई माझा ड्रेस खराब होईल ना. तिची आई म्हणते, स्वानंदी चल पटकन. अरे चला चला नाश्ता आला. स्वानंदी पटकन दे. स्वानंदी म्हणते, आई आनंदाची बातमी. ती म्हणते नंतर नंतर. तेवढ्यात बाबा येतात. स्वानंदी म्हणते, बाबा अहो सुस्मिता सिलेक्ट झाली. पण बाबा माझ्याकडे पण एक आनंदाची बातमी आहे, मला प्रमोशन मिळालं. दोघं आता खूप आनंदात असतात. तेवढ्यात सुष्मिताची मैत्रीण म्हणते, आता सुष्मिताला श्रीमंत नवरा मिळणार. पण अगं अजून तुझ्या मोठ्या बहिणीचंच लग्न नाही झालं. सुष्मिता म्हणते, अगं तिचं कसलं लग्न होतंय, ती काकूबाई आता काकूबाई. तिची आई म्हणते, हो आता नाही लग्न होणार आमच्या काकूबाईचं. काकूबाई कुठली? आता बाबांना खूप राग येतो, ते धावतात पण स्वानंदी पकडते. हा भाग इथे संपतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.